नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागावला माझ्यावरी, साडी रंगान भिजल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. गोकुळात जेव्हा तुझी माझी जोडी, गोकुळात जेव्हा तुझी माझी जोडी, नित्य वाटेत कान्हा करतोय खोडी, नित्य वाटेत कान्हा करतोय खोडी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागवला माझ्यावरी, साडी रंगान भिजल माझी साडी. गवळणीमध्ये मी गवळण छोटी, गवळणीमध्ये मी गवळण छोटी. तुझी वागणूक कान्हा भलतीच खोटी, तुझी वागणूक कान्हा भलतीच खोटी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागावला माझ्यावरी, साडी रंगान भिजल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा, गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा. समद्यानी मला पाहिले कितींदा, समद्यानी मला पाहिले कितींदा. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. नवरा मार देईल माय अंगावरी, नवरा मार देईल अंगावरी, साडी रंगान भिजल माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजल माझी सारी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागावला माझ्यावरी, साडी रंगान भिजल माझी सारी.